श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर ह्या संदेशला लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर त्याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami sandesh vastu tips या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आयकॉन बटन दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पाहूया आजचा स्वामींचा संदेश. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बघून दुर्लक्ष करू नकोस, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. आई देवाची आज्ञा आहे की हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐकावा. बाळा, तुला जे काही मार्गदर्शन देत आहेत ते तू शेवटपर्यंत ऐकावे अशी देवाची इच्छा आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी हा सप्ताह खूपच लाभदायी आहे. तुझ्यासाठी हे आशीर्वाद देत आहोत आम्ही, त्याची त्याची तू खूप प्रतीक्षा केली आहे. आता आम्ही तुला जे काही सांगत आहोत त्यावर तुझा विश्वास बसला पाहिजे, कारण देव येतात ते तुमचे कल्याण करायला. देव जे सांगत आहेत ते तुम्ही मन लावून ऐकावे. देवांचा आशीर्वाद प्रत्येक वेळेस तुमच्या संकटांना व तुमच्यापासून दूर न्यायला सामर्थ्यशील आहे. देव म्हणतात, माझ्या आशीर्वादाने तो तेही प्राप्त करशील, यासाठी तू खूप काही प्रयत्न करत आहेत. बाळा, तो सहजरित्या ते प्राप्त करशील, कारण मी तुला योग्य मार्गावर चालवणार आहे. जर तू आणि तापत असलेल्या मार्गावर चाललास तर तुला खूपच लवकर सगळं काही प्राप्त होईल, ज्याची तू अपेक्षाही ठेवली नव्हती. ज्याचे तू स्वप्न बघतोस बाळा, ते आर्थिक चमत्कार तुझ्याकडे येऊ पाहत आहे, कारण तो त्या दिशेने कर्म केलेले आहे. आम्ही जाणतो तू खूप प्रयत्न करत आहेत, पण काही कधी मनात मनात शिरेमाचे काहुल फुटते त्यालाच तू आज नष्ट करायला आलो आहे. बाळा, तो आर्थिक चमत्कार तू लवकरच प्राप्त करशील, ते विपुलता तू लवकरच प्राप्त करशील, कारण हा आमचा तुला आशीर्वाद आहे. तुम्ही खूप काही काळापासून खूप गोष्टींपासून वंचित आहात हे आम्ही बघतो. फक्त तुम्ही तळमळपणे आमची प्रार्थना करत आहात, आमचे नाम धारण करत आहात. तुम्ही खूप काही आमच्याकडे संकल्पही केले आहेत, आम्ही स्वीकार केले आहे. तुम्ही खूप प्रार्थनामध्ये हरडला आहात. त्या त्यावेळेस आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमचे सामर्थ्यच वाढवलेले आहे, तुम्हाला शक्ती प्रदान केलेली आहे. बाळा, आठवती वेळ ज्या वेळेस तू खूप रडत होतास, कोणीतरी येऊन तुझी मन समजावून केली होती, त्याच्या रूपात आम्हीच तुझ्यापर्यंत आलो होतो. बाळा, तू कधीही एकटा नसतोस, कारण तुझ्या प्रत्येक वेळेला तुझ्या प्रत्येक इच्छेला मान सन्मान प्रदान करतो, कारण तू माझा प्रिय बाळा आहेस आणि तू कधीही नामस्मरणाला विसरत नाही.
तू जागृततेने आमचे नाव घेतो आणि जो कोणी ईश्वराचे चिंतन करतो व परमेश्वराचे चिंतन मन लावून करतो त्याला कधीही या जगात कशाचीही कमतरता भासत नाही. बाळा, ज्या कोणी स्वतःच्या तब्येतीबद्दल खूप काही प्रश्न केले आहेत ते देखील लवकर सुटणार आहेत. आमचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि तुमच्या मुलाबाळांचे सुद्धा कल्याणच होणार आहे. तेव्हा आता काही नम नकारात्मक ऊर्जांनी, काही नकारात्मक विचारांनी तुम्हाला वेढलेले असेल तर ते याच वेळ सोडून द्या आमच्या चरणावर, कारण आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो ते सकारात्मक विचार, सकारात्मक आशीर्वाद. कारण बाळा, तुला आम्ही बघतो आहे, तुझे कार्य देखील बघतो आहे, तू किती साहसी आहेस हे सुद्धा बघतो. तू ते कार्य पूर्ण करण्यासाठी कितीतरी प्रयत्न केले आहेत. आता तू या योग्य दिशेने वळाला आहेस, कारण तो मार्गही आम्हीच तुला दाखवलेला आहे. बाळा, आता चिंतन करणे थांबव. काहीच वेळ गेल्यावर तुला ते प्राप्तच होईल ज्याची खूप काही दिवसांची व तळमळीने तू प्रार्थना आमच्याकडे केली होतीस. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुम्ही जे काही मागत आहात ते आज जरी तुमच्यासाठी पडद्याआड असले, परंतु उद्या जाऊन ते तुमच्यासमोर येणारच आहे. बाळा, त्याचा आनंदाने स्वीकार कर, कारण आम्ही ते तुम्हाला देऊ इच्छितो त्यात तुमचा आनंद आहे हे आम्ही जाणतो. बाळा, तुम्ही ते प्रेम आकर्षित कराल त्यासाठी तुम्ही आमच्याकडे प्रार्थनापूर्वक निवेदन केलेले आहे. होय बाळा, ते प्रेम तुमच्याकडे येणारच आहे. त्यासाठी तुम्हाला काहीही प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. तो आमचा आशीर्वाद तुमच्याकडे येत आहे. देव म्हणतात, तुम्ही खूप काही वेळेत प्रयत्न करून देखील थकून जातात, पण काही काही गोष्टी तुम्हाला मिळणे अशक्यच वाटते. पण बाळा, देवाकडे अशक्य हा शब्द कुठेही नाही. तुम्ही जेव्हा प्रार्थनापूर्वक कर्म करता आणि आमच्याकडे प्रार्थनापूर्वक काही मागू इच्छिता त्यावेळेस आम्ही आशीर्वादांच्याच रूपात तुम्हाला ते देऊ इच्छितो. बाळा, कधी कधी तुला खूप काही कंटाळवाणं वाटत असेल त्यावेळेस तुला मनाला भावणाऱ्या गोष्टी करत जा. तू लहानपणापासून आम्ही तुला बघतो, तुझ्यात खूप काही क कलागुण आहेत सुद्धा आहेत. तुझ्यात ते काही आहे जे इतरांमध्ये नाही बाळा. आता तू त्याला विचार विसरला आहेस, पण तुझे मन त्यात खूप रमायचे असे काही आहे जे ते तुलाच माहीत आहे. बाळा, ते तू शोधून काढ बर आणि त्यासाठी काही वेळ दे. जेव्हा तू ते करायला लागशील ना तर तुझे मन आनंदी आनंद प्राप्त करेल, कारण बाळा, त्यात तुमची व तुम्ही तुमचे मन लावाल ते तुम्हाला प्राप्त होते. जर तुम्ही काही इच्छा करता, त्या दिशेने प्रयत्न करता तेव्हा तुम्हाला ईश्वराकडून तो आशीर्वाद देखील प्राप्त होतो.
बाळा, कधी कधी तुझे मन रमते ते करून बघत जा, कारण त्यात तुला आनंदच असतो व तुझ्या आनंदाची प्राप्ती होते. मला इथे काम छोटे असो वा मोठे, पण ते करत जा. अगदी तुला जे आवडेल ते करत जा, कारण त्यामुळे तुम्ही आनंदी होता आणि आनंदी मनामध्ये चांगल्या चांगल्या कल्पना तुम्हाला प्राप्त होतात, सकारात्मक विचार तुम्हाला प्राप्त होतात. तुमची ऊर्जा, तुमचे वलय हे आमच्या आशीर्वादाने तर आम्ही प्रफुल्लित करतच आहोत, पण तू जर तुझ्या मनाप्रमाणे काही करशील तेव्हा तुझे अंतर्मन सुद्धा तुला जे काही हवे ते प्राप्तीच्या मार्गावरच नेईल. बाळा, तुम्ही नामस्मरण करतात तर तर कराच, पण कधीकधी तुम्हाला काही आवडते ते सुद्धा करत चला. त्यात तुम्ही जेव्हा आनंद प्राप्त करता आणि मनाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करता तेव्हा अधिकाधिक काही तुम्ही काहीतरी मिळवत असता, तो आत्मविश्वास असतो. होय बाळा, आत्मविश्वास वाढेल, तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल. कधीकधी वेळ नसतानाही थोडा वेळ काढून मुलांमध्ये थोडा वेळ घालवत जा, त्यामुळे तुम्हाला एक ऊर्जा प्राप्त होईल. बाळा, जेव्हा तुम्ही बाळा बाळांसोबत खेळताना बोला तेव्हा तुम्हाला स्वतःला एक आनंद प्राप्त होतो. बाळ प्रत्येक वेळेस कार्य करावे, प्रत्येक वेळेस नामस्मरणच करावे असे काही नाही रे. जर तुला ज्यात मन रमवता येईल ते कधी कधी करत जा. बाळा, तू जे काम करतोस ना त्यात तुझे मन करत जा, रमरमत जा. त्यामुळे तू अशा गतीने पुढे जाशील की तू सुद्धा विचार करलेला नसशील. बाळा, कधी काळी कोणाची मदत देखील करत जा, कारण ज्यामुळे तुझ्या मनाला खूप मोठा आनंद प्राप्त होईल. कोणाला तरी मदत करायची ही संकल्पना जरी तुझ्या मनात आली ना, आणि जर तो मोठ्या मनाने कुणाला सहाय्य दिले, असं म्हणतात की पैसे देऊनच व खर्चूनच काही मदत करावी असे नसते, कारण की बाळा, मदतीचे असंख्य रूप आहेत, त्यातून तो कोणताही कोणतीही मदत करून दे. ज्या अडलेल्या नडलेल्यांना करशील तर देवाजवळ नमूद राहील. बाळा, जेव्हा तुमच्या मनात खूप काही विचार येतात त्यात चांगले विचारही आमच्याकडून तुम्हाला पाठवलेले असतात. सकारात्मक विचार आम्ही तुमच्याकडे पाठवतो, पण तुम्ही देखील त्यावर कार्य करायला हवे, कारण कार्याशिवाय गती नाही. बाळा, जेव्हा मनात काही वाईट विचार येत असतील ना त्यावेळेस आमचे नामस्मरण धर, कारण आमचे नामस्मरणच तुम्हाला तारणार आहे. जेव्हाही काही असे नकारात्मक विचार करणारे तुमच्या आसपास असतील ना, ते तुम्हाला काही नकारात्मक नकारात्मक विचार देत असतील तर त्याच वेळेस ती जागा सोड, कारण बाळा, तुम्हाला प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्यक्षात येऊन सांगू शकत नाही का तुमच्यासाठी कोण चांगले आणि कोण वाईट, पण आम्ही नेहमीच तुम्हाला त्यापासून खूप दूर ठेवू इच्छितो.
कारण ते नुसतं तुमचा वेळ घालवतात, तुमचा वेळ वाया घालवतात. बाळा, तुम्ही जे स्वप्न बघत आहात ना, ती पूर्ण करण्यासाठी काही वेळेचे बंधन नाही, तुम्हाला पळावे लागेल. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. थोडे सकाळी उठणे सुरू करा. जेव्हा ईश्वर परमेश्वर तुमच्याकडे काही आशीर्वाद पाठवू इच्छिता, पण जर तुम्ही कार्यात उतरले तरच तुमच्या कामी येतील. बाळा, आमचा आशीर्वाद तुझ्याकडे प्रत्येक वेळेस येतो, त्यासाठी तुला काहीही करण्याची गरज नाही. नुसतं आमच्या स्मरणाने सुद्धा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येतील. बाळा, खूप देवदेव करूनही काही प्राप्त होत नाही, म्हणून खूप जप सेवा करणे थांबव, तसे करू नका. जेव्हा तुम्हाला अनुभवांची आवश्यकता असते तेव्हा तेव्हा आम्ही तुम्हाला ते अनुभवसुद्धा देतो. बाळा, जर प्रचितीच घ्यायची आहे तर तुमचा विश्वास आणि श्रद्धा अटळ लागते. जेव्हा बाळा तुम्ही फक्त आमच्या स्मरणाने सर्व काही प्राप्त करता तेव्हा तुमचा विश्वासही अटळ होतो. देव म्हणतात, अरे बाळा, प्रत्येक आत्म्यात आणि अंशरूपाने निवास करतो, तेव्हा कुणाचे बोलण्याने हृदय दुखवू नका. कोणालाही असे शब्द काही वापरू नका ज्याने समोरच्यांची हृदय दुखेल, त्याला पीडा होईल. बाळा, कारण प्रत्येक हृदयात आमचीच वस्ती असते. म्हणूनच सांगतो, कोणाशी दोन शब्द प्रेमाने बोलून तर बघा, आणि जर नाही बोलायचे तर समोरच्याचा अपमान देखील करू नका. कारण तुम्ही ज्या व्यक्तीचा अपमान करत आहात तो तुमच्यापेक्षा मोठा असो वा लहान असो, पण त्याच्या अंतरात्म्याला तर तुम्ही दुखावले तर ईश्वराचे मन दुखावल्यासारखे आहे. तेव्हा हे पाप करण्यापासून वंचित राहा. बाळा, आम्हाला तुमच्याकडून काहीही नको, फक्त तुम्ही आमचे नामस्मरण करावे व चिंतन करावे. ईश्वराचे स्मरण तुम्हाला निरंतर राहावे, कारण आम्हीच तुमचे कर्ता आहोत व तुमचे ब्रह्मांड नायक आहोत. आम्हीच तुमच्या पाठीशी उभे आहोत. तुमचे सर्व प्रश्न आमच्यापर्यंतच येऊन थांबतात, आम्हीच ते सोडवतो, आदेश त्याची उत्तरेही देतो. तेव्हा निश्चिंत राहा, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. तुमच्यासाठी सगळं काही शुभच घडणार आहे. काळजी नसावी. ह्या वाक्यावर विश्वास ठेवा, कारण तुमचे कल्याणच होणार आहे. सुखी राहा बाळा, आनंदी आनंद येत्या काळात तुझ्या जीवनात येणारच आहे. निश्चिंत राहा, कारण मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. हे वाक्य नेहमी लक्षात ठेव. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.